नमस्कार मित्रांनो, निर्जला एकादशीला पाणी कधी प्यावे? जाणून घ्या व्रताचे नियम. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पंचांगानुसार 18 जून 2024 रोजी निर्जला एकादशी साजरी केली जाईल. या एकादशीला भीमसेनी एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार वेदव्यासजींच्या सांगण्यावरून पांडुपुत्र भीमाने हे व्रत केले होते. ज्यांना वर्षातील सर्व एकादशींचे व्रत करता येत नाही त्यांनी किमान निर्जला एकादशीचे व्रत करावे. असे केल्याने व्रत करणाऱ्याला सर्व एकादशींच्या फळाची प्राप्ती एकाच वेळी प्राप्त होते. या व्रतादरम्यान भक्त सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत अन्न किंवा पाणी ग्रहण करत नाहीत. त्यानुसार जाणून घ्या निर्जला एकादशीच्या व्रताचे नियम. निर्जला एकादशी व्रतादरम्यान पाणी कधी प्यावे? निर्जला एकादशी व्रताचे महत्त्व त्याच्या नावावरूनच स्पष्ट होते. अन्न आणि पाणी ग्रहण न करता केले जाणारे हे व्रत असल्याने या व्रताला निर्जला व्रत असे म्हणतात. या व्रतादरम्यान व्रताच्या दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पाणी प्यावे. यावर्षी निर्जला एकादशी 18 जून रोजी आहे. अशा स्थितीत 18 जूनच्या सूर्योदयापासून ते 19 जूनच्या सूर्योदयापर्यंत व्रत केले जाईल. त्यानुसार व्रत करणारा व्यक्ती 19 जूनच्या सूर्योदयानंतर पाणी ग्रहण करू शकतो. निर्जला एकादशी व्रताचे नियम असे. निर्जला एकादशीच्या व्रतादरम्यान अन्न आणि पाण्याचे सेवन टाळावे. हा या एकादशी व्रताचा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. या व्रताच्या दिवशी सूर्योदयापासून ते दुसऱ्या दिवशीच्या सूर्योदयापर्यंत निर्जल राहावे. या दिवशी व्रत करणाऱ्या व्यक्तीने पाणी किंवा पाण्याने भरलेले भांडे दान करावे. तुमची प्रकृती ठीक नसेल तरी तुम्हाला निर्जला एकादशीचे व्रत करायचे असेल तर अशा परिस्थितीत तुम्ही दिवसभराच्या उपवासात कोमट पाण्यात लिंबू पिळून पिऊ शकता. एकादशी व्रतामध्ये रात्री झोपणे टाळत जागरण करा. व्रताच्या दुसऱ्या दिवशी ब्राह्मण आणि गरजूंना दान करा. निर्जला एकादशीला टाळा या चुका. निर्जला एकादशीच्या दिवशी घरामध्ये भात शिजवू नये. एकादशीच्या दिवशी तुळशीची पाने तोडू नका. त्याऐवजी एक दिवस आधीच पाने तोडून ठेवा. या दिवशी घरात कांदा, लसूण, मांस, दारू अशा तामसिक पदार्थांचे सेवन करू नका. कोणाशीही भांडू नका. तसेच अपशब्दांचा वापर करू नका. आपल्या सर्वांवरती भगवान विष्णूंची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.